प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की भीमथडीच्या तट्टानाला यमुनेचं पाणी पाजणारा महाराष्ट्र, मावळ्यांच्या बलिदानाने तपभूमी सजणारा महाराष्ट्र, 21व्या शतकात प्रगतीच्या शिखरावर असणारा महाराष्ट्र, आदिशक्ती तुळजाभवानी व पंढरीच्या विठुरायाला मनोभावे पूजणारा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना मानणारा महाराष्ट्र, शेतकरी कष्टकरी दीन दुबळ्यांचा महाराष्ट्र आणि दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्या तमाम मावळ्यांचा महाराष्ट्र.
जय.
अशा या महाराष्ट्राच्या मातीला वंदन करून मी भार्गवी शैलेश सावळकर माझ्या शिवविचारांना सुरुवात करते. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, पवित्रनाम साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्थातच ज्या ज्या क्षणाला धर्माचा नाश होतो त्या त्या क्षणाला, त्या त्या प्रसंगाला, कोणत्या तरी माणसाला, कोणत्या तरी संताला, कोणत्या तरी भगवंताला, कोणत्या तरी वीर पुरुषाला जन्म हा घ्यावाच लागतो. आजच 16व्या शतकात महाराष्ट्रावर परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या, अन्याय अत्याचार करत होत्या आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी या महाराष्ट्राच्या मातेला पडलेलं गोड स्वप्न म्हणजे राजा शिवाजींचा जन्म. शिवनेरी गडावर तोफाचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, अख्खा महाराष्ट्र मंगलमय झाला, भगवा अभिमानाने फडकू लागला. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. 1630ला जन्मलेले माझे राजे 1680ला हे जग सोडून निघून जातात. हो, 1630 ते 1680 म्हणजे किती? अवघे 50 वर्ष. या 50 वर्षात राजे असे काय जगले, असे काय लढले की पुढचे कित्येक वर्ष स्वराज्याचा आणि महाराष्ट्राच्या पदरात टाकून गेले. म्हणूनच मला असे म्हणावेसे वाटते, अंगात हवी रग रक्तात हवी धग, अंगात हवी रग रक्तात हवी धग, छाती तर आपोआपच फुगेल, पण एकदा जय शिवराय म्हणून तरी बघ, एकदा जय शिवराय म्हणून तरी बघ. जय जिजाऊ, या महाराष्ट्राच्या मातीला हिंदवी स्वराज्य स्थापन करून गेले ते शहाजीपुत्र शिवाजी कसे असतील?
जय शिवराय.
कसं असेल शौर्य, कसं असेल धैर्य, कसं असेल साहस, कसं असेल कर्तृत्व, कसं असेल नेतृत्व आणि कसे असतील माझे राजे? त्याच शौर्याची, त्याच धैर्याची, त्याच साहसाची, त्याच धाडसाची, त्याच कर्तृत्वाची, त्याच नेतृत्वाची आणि त्याच शिवविचारांची गरज आहे महाराष्ट्राच्या मातीला. म्हणूनच तर म्हणतात, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला आणि शिवविचारांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. अहो, असे विचार राजांकडे आले कुठून? लहानपणापासून ती जिजाऊंनी दिलेल्या संस्कारातून. म्हणूनच तर म्हणतात, जर शिवाजी घडवायचे असतील तर आधी जिजाऊ घडल्या पाहिजे. जसजसे माझे राजे मोठे होत गेले तसे तसे त्यांचे पराक्रमही मोठे होत गेले. राजांनी अनेक माणसं जोडली, अनेक मावळे जोडली. त्यांचा एक एक मावळा शंभर शंभर जणांना भारी होता. कोण होते ते मावळे? जो 62 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. तो 2000 गनिमांसोबत एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. जो हात चुकला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. जो वाघाच्या जबड्यात हात घालून दाता मोजतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. असे या माझ्या राजांचा 6 जून 1674 ला राज्याभिषेक झाला आणि राजे खऱ्या अर्थाने रयतेचे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज झाले. कसा झाला असेल राज्याभिषेक? जाता जाता एवढंच म्हणेन, सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण.